नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाहावरील ठरलं तर मग ही मालिका माझी नंबर 1 मालिका आहे. या मालिकेमधील पात्र साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मन जिंकलेली आहेत. परंतु आता मालिकेच्या चाहत्यांसाठी एक मोठी बातमी आलेली आहे, कारण या मालिकेमध्ये मुख्य भूमिका साकारणारे सायली आणि अर्जुन यांनी एकाच वेळी मालिकेतून ब्रेक घेतला असल्याचं समजले. पाहूया काय आहे नक्की सत्य. पण मित्रांनो, जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून सर्वात अगोदर व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचून जाईल. तर मित्रांनो, ठरलं तर मग ही मालिका सध्या एका वेगळ्याच वळणावर आली आहे. यामध्ये अर्जुनचं पात्र साकारणारा अभिनेता अमित भानुशाली आणि सायलीचं पात्र साकारणारी अभिनेत्री जुई गडकरी हे दोघेही आता ठरलं तर मग मालिकेतून ब्रेक घेतला असल्याचं समजले. आणि अर्जुन म्हणजेच अमित भानुशाली हा आपल्या फॅमिलीसोबत फिरायला गेला असल्याचं सांगत आहे, तर सायली ही तिच्या मैत्रिणीसोबत गोवा ट्रिपला गेल्या असल्याचं फोटोद्वारे आपल्याला सांगत आहे. हे दोघेही मालिकेत इतकं मन लावून एकही स्टेप न चुकता काम करतात, त्यांना ब्रेक मिळालाच हवा. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते की मालिकेमध्ये अर्जुन सायलीने लवकरच एकत्र येऊ लग्न करावे असं तुम्हाला वाटत असेल तर कमेंटमध्ये येस सांगा. Thank you.